स्वादिष्ट स्वयंपाक करतांना या स्मार्ट 10 किचन टिप्स. नंबर 1, मिरची भजी करताना बेसनात मीठ व खाण्याचा सोडा टाकून पीठ घट्ट भिजवून घ्यावे. नंतर खूप फेटून मिरची पिठात बुडवून देठाला धरूनच तेलात सोडावी. हळद बेसनात टाकल्यास लाल भजी होतात. नंबर 2, बटाटे अंडी उकडताना 1 टीस्पून मीठ टाकावे, त्यामुळे अंडे बटाट्याला चिरा पडत नाही. नंबर 3, सध्या वाटाण्याच्या शेंगा मिळत असल्यामुळे ओल्या वाटाण्याची आमटी करताना ओले वाटाणे कांद्याबरोबर भाजावे. वाटाणे लगेच शिजतात, त्यामुळे आमटी लवकर होऊन चविष्ट होते. नंबर 4, लसूण सोलल्यानंतर हाताचा खूप वास येतो, त्यासाठी हाताला थोडे मीठ लावून स्वच्छ धुवून टाकावे. नंबर 5, पालेभाज्या या दिवसात भरपूर प्रमाणात मिळतात. कधी कधी पालेभाज्या जास्त खाण्यात आल्या किंवा हिरवी मिरची जास्त खाल्ली गेली तर जुलाब होऊन पोटात मुरडा येऊ शकतो. त्यासाठी मेथी न चावता गरम पाण्यासोबत घ्यावे, आराम होईल. नंबर 6, बटाटे उकळलेल्या पाण्यात चांदीच्या वस्तू 1 तास भिजवून नंतर ब्रशनी घासून टाकल्यास अगदी चकचकीत नवीन असल्यासारख्या दिसतील. नंबर 7, उन्हाळ्यामध्ये टमाट्याचे सूप करताना त्यामध्ये दुधी भोपळा, गाजर हे घालावेत, त्यामुळे सूप दाट होऊन रंगही गडद येतो आणि सूप चविष्ट होते. नंबर 8, शेंगदाणे गरम पाण्यातून उकळून भाजल्यास शेंगदाण्याला खमंग वास येतो. नंबर 9, कपड्यावर भाजीचा डाग लागल्यास त्यावर शेविंग क्रीम लावून थोडे ब्रशने घासून टाकावे, डाग निघून जाईल. नंबर 10, काही लोकांना जेवणासोबत दूध घेण्याची सुद्धा सवय असते, पण दूध स्वतः संपूर्ण आहार असल्यामुळे अन्न आणि दूध व्यवस्थित पचत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स उपयुक्त वाटल्या असतील तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन टिप्स व माहितीसाठी आपल्या मीनाताई या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.